पहिल्या दिवशी जन्मिल्या बाळक, पहिल्या दिवशी जन्मिल्या बाळक, बाळानं मागितलं खायला केळा, त्याच्या जन्माचं झालं वाटूळ जुबाळा जुजू. दुसऱ्या दिवशी आनंद मोठा, बाळाचा क्याला चमन गोटा, बाळा जुळीतून करीता टाटा जुबाळा जुजू. अय, अय, तूही बसली का?
तुला काय विचारून बसू काय?
आली उतार.
तुला विचारून बसू?
अय, कस काय बोलती? मी थकून आलोय.
तोंडाने बोलत आहे. बरं आलाय मग का मग उपकाराला आला का तो कोण? हा, चोपडा मासाठी बांधले मा बापानी, समजलं ना?
स्वतःच नाव आलंय. मग
जायचं त्या वाट्या बसायचं.
तो बापय जाऊ दे चुलीत आणि तू जाय चुलीत उतर.
तुम्ही जाय तिकडे उकाड्यात.
तुझा गॅस जाऊन बस मग.
अय, नीट बस.
या बाय, तू ना आमरे तुमरी जाऊ नको बरं.
अरे तुझे करते का?
नाही तर सरळ हे बाय, सरळ एक काम कर, तुला लयच फटाकडे पाहिजे ना, त्या नारळाच्या झाडावर चढ, जेवढे बी नारळ पडतील ना तेवढे पाड आणि विक आणि तेवढे फटाकडे घे.
अरे तुझे करते. फटाकडे आणले मी.
आम्हाला काय सांगतो मग? बस बस पोडीत.
तुला कळल जाऊन पाय. तू जाऊन पाय काय केलं मी.
तो तंगड मोडून हातात ठेवी,
ए तंगडा पहिलंच मोडलं होत.
दुसरे मोडी.
ए तो सुद्धा मोडी.
कोण तू?
हा.
तू आहे का तेवढ्यात?
अ मामा सांगा तिला, अरे तुझे करती.
हा. अरे तुरे पण तुम्ही व्यवस्थित बोला ना, बायको तुमची. हा.
मा बापानी ना.
असू दे, बायको गेली चुल्यात.
अरे लोक बायकाच्या पार पाय पडायचे राहिले.
तुम्ही पडत असतील, आमच्यात नाही पडती.
हा. एकदा जर निघून गेले ना तर परत तोंड नाही दाखवते नवऱ्याला.
येऊच नको म्हणा.
नाही नाही, माझा कॉलेजचा बीएफ येणार आहे, मी त्या संग आता उडण छुवणार आहे,
हा, ध्यानात राहू दे.
लगेच जाय.
जाणार आहे.
अरे मीच कंटाळलो तुला.
तिकीट बुक हो राहिले आमची.
ओ मामा ती काय बोल,
लोक बायका करता बायका भेटते नाही आणि तुम्ही डायरेक्ट म्हणते. हा,
नाही नाही, आता मी त्याच्या संगच पुरवून जाते त्या कॉलेज मधले बीएफ.
कोणा सांगा?
लगेच जाय ना.
गप्पा हे गप.
देऊ का लुटून तुला?
ए भाऊ, नको अंगाला हात लावू रे भाऊ.
आमच्या तिकीट
अय, जाय नाही का? वय, निघ, निघ.
ए
ए, आईची गाठ पण
स्वतःच गप्पा नाही, चव जाईल कुत्रा नाही गिडेन.
कोणाच चव गेली? कुत्रा म्हणते.
तूच
ए पुरी चाल.
ए निघ.
मी काल तो जाय ना.
चाल चाल चाल, जाऊ दे.
ए बुट्ट्या बोकाच्या, तू निघ.
कुठं काय? ए ए काय म्हणता?
हा?
हा करा गे, हा करा गे.
हॅलो
बोल चाल, नीट बोल चाल. हा
हॅलो बोलतो.
अहो, द्या ना ठेवून, काय
हा.
हा तिलाही जा घेऊन.
पाहत्या?
ए पुरी चाल.
द्या ना ठेवून, काय पाहत्या?
काय ठेवते त्याच्या नाला त्याच्या ते बेवडं आहे, त्याला काय नाव ठेवते?
कोणाच ए कोणाच ठुती तू? हाणून दाखव बरं, हाणून दाखव.
या बाय, तुला लय वेळा सांगेल मा जाऊया.
ए तू फक्त हाणून दाखव, आमच्यात ताकद आहे मग. दाखव हाणून. ए आयचं माकड धरून. हॅलो बुका ती
तुझ बुक होतो कुत्रा आणि आम्ही शांतच बसले.
भुकलं कोण?
हो, बाद झालं होय,
तू
ए मामा, अ बुट्टे मामा, अरे बुट्टा तेवढा खोटान काला बोलता.
बाद झालं ना. ए, अरे याला, अरे पेवून आलंय.
धरा तुम्ही इकडून, मी इकडून धरीत.
ए बेवड्या,
ए नाही नाही का?
ता बापाच आहे काय?
तुला सांगितलं ना, ईस्ट माय व्हॅस्टी कँगो.
चल निघ. या बाय.
एवढंच पाठ केलं फक्त आपण.
ए, मला बसू दे तू मग.
दुसरं काय येत आहे तुला?
निघ बाय बाप.
ए जोका खेळ ए.
माझा लय जोरात बसल हा, मी जोरात घेईन.
आणि जर जर
बाजूला बाय. तुझा तंगडा मोडला ना, मी गॅरंटी घेणार नाही.
आणि जर बाहेर सलाई निघाली तर पैसा तुला तो बापाला भरायला.
याला उडत तीन टाइम. चल बाय बाजू.
होय?
सरक.
आलं बुक.
सरक.
सर दम दे.
अरे सरक ना.
दम कस?
मला मी सोडून देईन मरत असत.
मला बसू दे जा. ए ए पिस्तुले निघ.
गोळा घालू का तुला?
ए तुला गोळ्या घालू का मी? ज्याची खावा पोळी त्याची त्याला घालाव गोळी.
तू त्याच लायकीच आहे.
नाही रे.
तू ज्याचा खातो ना त्याच्या ताटात चुकून येतो असं.
ए, तो बाप नालायकन पोरही त्याच्यापेक्षा ना.
नीट बोल बरं तिने.
ए, ए, तू नीट बोल मला जट ती.
दलिंद्र्या.
ए दलिंद्री तू.
गब्बरा गब्बरा.
ए, ए, हा नाही मला मात मला मात हेल्फट येडे रताळे अच्छा लय पाहिल्या मी.
का बरं भेटला नाही मग? एक बी का बरं नाही पटली?
नसतीच भेटली, भेटली असती ना.
आता तुझ्या दात नाही मुखामध्ये चालला पोरी पाठवायला.
ए, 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 तो सारख्या कैक भारी भारी पाहिल्या पण तो तो महापरपंच सोयीचा नाही केला बाई.
भेटले एक बी नाही. जाते त्याच्या घरी मग.